Hello guys, welcome to my channel जिंदगी दो पल की. सो मी अशा अवतारात आलेली आहे, हे बघण्यासाठी माझा कंटिन्यू ब्लॉग बघा, कारण आज मी कुठेतरी चाललेली आहे. खूप दिवसानंतर माझा आज ब्लॉग येतोय आणि बरेच दिवसानंतर माझं खूप बिझी शेड्यूल होतं, तर आज थोडंसं मी फॅमिली टाईम काढलेला आहे. सो कंटिन्यू बघत राहा, खूप सारी मस्ती येणार आहे, मज्जा येणार आहे आणि आज फुल धमाल करूया, कारण की आज आपण आहे फॅमिलीसोबत. सो चला, let's go. यो दिसतोय का माग कावळा आहे, तो आमचा कावळा आहे.
त्याला येऊ नका म्हणलंय तरी पण निघाला मागे. आणि गाडी पळवतोय तरी मी माग मागे यायला लागलोय.
आता आमची अजून एक गँग इथं कुठेतरी थांबलेली आहे अर्धी. ये देखो, अभी हम लोग जा रहे हैं हमारे गैंग के पास.
लावतात पैसे येतील.
हा, मग फोन लावू ना मग गाडी.
इकडं काय झालं आता गाईज? त्यांच्या काय झालंय सायल्या?
अरे इथं किती एकाचं तिकीट आहे 800 रुपये आणि फादरने दिलेत फक्त 2000 रुपये. तीन तिकीट काढायचे तर आम्हाला 2400 रुपये.
बसती फोनवर बोला.
सायल्या, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझं काहीच म्हणणं नाहीये, चला आता निघा.
चला मग, आता आम्ही चाललोय. आम्ही तर फुल तयारीत आलेलो आहे. ह्यो आमचा काळ्या. तो हेलो गाइस, हम अपनी जिंदगी <laughs> दाव पे लगा के गाड़ी चलाने के लिए दे दी है अभी सानिया को और अभी जा रहे वाटर पार्क. वो मेरे को इसको चलाने के लिए नहीं आती है गाड़ी, वो फर्स्ट टाइम चला रही है. देखो ये रही. और अभी हम लोग जा रहे हैं वॉटर पार्क. सो कंटिन्यू माझा ब्लॉग बघत राहा आणि आम्ही किती एन्जॉय करतोय ते पण.
चुप, पागल बंद कर रहे हैं.
सानू आहे, लाईन आहे बहन, बहन लाईन आहे, लाईनीत उभं राहा.
लाईन है ना, लाईन है ना अपनी.
मग सान्या, कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त, एकदम मस्त.
कपडे नाही चेंज करायचे त्याला.
सनस्क्रीन लावतो आम्ही, काळेच आहे पण.
थोड़ा सा इसको भी दो.
तुम्ही लॉकर रूमची चावी दे ना भाऊ.
अरे मी येतोय आज म्हणलं तुम्ही बघ बॅग घ्यायची यांच्याकडे.
अरे मग चल ना भाऊ, लॉकर रूम कुठे आहे? ए अरे चला ना लवकर, 11 वाजले.
अरे सनस्क्रीन लावते ना.
आम्हाला काल करत होते, किती
अरे क्या
अहो चावी घ्याई माझ्याकडे रे.
वेळ किती वेळ.
चुप बैठो ना.
अरे लॉकर रूम कुठे आहे आम्हाला? चल ना तू तरी, मग येईन ना.
मी जाऊ का? येतो.
काय म्हणणं आहे त्यांचं?
व्हिडिओ का?
आयफोन आमचं वॉटरप्रूफ आहे भाऊ, उदे भिजू दे.
अरे ते म्हणतात व्हिडिओ अलाउड नाही, फक्त सानियाचा व्हिडिओ आलाय.
फक्त तुझा व्हिडिओ आलाय, माझा व्हिडिओ.
1 2 3. तर पब्लिक, इथं विषय काय झालाय माहिती का?
स्लाइड वर नाही,
मॅडम रुसल्यात, बोले स्लाइड वर नाही ना तुम्ही, इथंच खेळतोय म्हण नाही का या बारीक ह्याच्यात.
इकडं कुठं स्लाइड आहे?
तर फुल रागात बसले होते, आम्ही आणलंय उचलून. आता आता चाललोय
एवढे पैसे दिले 800 रुपये आणि हे लोक जाऊन तिकडे पाण्यात बसलेत.
पाण्यात. फोन आमचा आता पडला, आता कसं बस शोधून काढलाय आम्ही फोन. आता चाललोय राईड मध्ये मस्त पैकी. बघा पब्लिक आमची एक, ही माझी बहीण दोन, संदीप भाऊ कुठे आहे? संदीप भाऊ
आकिब आणि फैजान कुठेतरी गेले.
ते गेलेत राईड मध्ये,
नाही, राईड मध्ये नाही गेले ते. ह्यो
गेले तर गेले गेले गेले.
कुठे मानावी
तर पब्लिक कंटिन्यू ब्लॉग बघत राहा तुम्ही. यांचा ब्लॉग येणार आहे काहीतरी, आपल्याला माहित नाही, पण आपण शूट मारतोय बस नाही का, टाइमपास. पण हे आम्ही आले तेव्हा शूट करत होते, आम्हाला वाटलं नाही का ब्लॉग बिग असं काहीतरी मस्त पैकी. कंटिन्यू करत राहा तुम्ही पण, लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका, काही विषय नाही. आपल्याच बहिणीचा अकाउंट आहे मस्त पैकी. हे बघा, हे आहेत ओनर आहे, ओनर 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 आहे, ओनर ओनर.
सांभाळायला असतो माझ्याकडे असिस्टंट.
हा ओनर आहे ते, ओनर
असिस्टंट. हा, ओनर इथे आहेत.
ओनर आहे तो वाटत.
हा, आणि मी सांभाळायला आहे त्यांचा फोन.
हा तर कंटिन्यू असंच राहावा ब्लॉग मध्ये. बघा आता स्लाइड मध्ये चाललोय आम्ही नाही का मस्त पैकी. बघा आता आम्हाला चढायचे 3 मजले.
फोन ह्याच्यात टाकून
किती? 3 मजले चढायचे.
हो भाई, याच्यामध्ये फोन टाकून कॅमेरा ऑन चालू करून ठेवा. फक्त याला पुसून घ्या कुठं तरी. हे लय वल्ला झाला.
हे कवर तर घेतलं आम्ही, पण काही कामाचं नाही. आमचा फोन आता हरवला आता स्विमिंग टँक मध्ये डायरेक्ट.
वल्लाच होता.
वॉरंटी चायनीज ब्रँड आहे.
हा, कसं बसं शोधून काढलाय आणि परत कॅमेरा ऑन केलाय तुमच्यासाठी खास. की कोणासाठी खास? तुमच्यासाठी. हा, हे असून पण काय फायद्याचं नाही.
हा,
जो दुकानदार म्हणला आता नो गॅरंटी नो वॉरंटी, तसंच आहे याचं काम.
100 वाया गेला. हा, इथे
गॅरंटी नाही, वॉरंटी नाही. पण हे काय आम्ही यूज केलं नाही. फोन तर विदाऊट कव्हरच वापरत होतो आम्ही. असंच पडला पाण्यात, शोधून काढला परत, कारण की याचा कलर आहे पिंक आणि लगेच दिसलं नाही का ब्ल्यू कलर मध्ये, ब्ल्यू कलर होतं ना पाण्याचं, लगेच दिसलं, लगेच काढलं शोधून. परत तुमच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू चालू आहे आमचं. आता चाललंय नाही का स्लाइड मध्ये चाललोय आता मस्त पैकी. अहे वर चला, वर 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 वर.
चला मग वर जाऊ. वर पण आहे का ते दोन बलून?
वर नाही, पण ते वरतून आणावं लागतंय.
तर कंटिन्यू बघत राहावा गाईज, तुमचा असं सपोर्ट राहू द्या एंड पर्यंत. मस्त वाला पुढची क्लिप तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. तर गाईज संदीप भाऊ म्हणायला लागलेत की माझी बघूनच फाटते बघा.
बाई फुल फाटली. 800 रुपये देऊन म्हणलं यांची जिरवा, पैसे दिल्यात यांनी माझी जिरवली.
मला पण फाटायला लागली नाही का राईड मध्ये जायला.
तू पहिले जा,
इथं राईड बघा कसले आहेत तुम्ही नाही का, फुल फुल मोठे मोठे राईड येत नाही का रावस वाले डायरेक्ट.
पहिले जा व्हिडिओ काढायला, गळ्यात टाकून जा.
ए अरे चुकलं का? व्हिडिओला क्लास आलेत माहितीये का?
जा इथून जा ना बेटा.
अरे दत्ता इथं का खाल्लं का ना एवढं?
आगे इथं जा पटकन. ए ए तू इकडे ए बाळा, हा इथे आली. ए, तू खाली ये. हा मी बघतो. ये इकडे ये. खालून खालून ईशा सांभाळून जा.
हो
वाटतंय फुल फाटणार आहे भाई, काय चार दोघ जण असेल.
काय विषय?
ए घरी जावा, त्यांनी सांगितलंय वजनावाली माणसं. ए चल, ए चल, 100 जायला.
इथं अलाउड नाही, किड्स not अलाउड. तुमचं काय बोलायचं का तुम्हाला?
आता आम्ही ना एक मोठ्या स्लाइड, आम्ही आता ना मोठ्या स्लाइड मध्ये चाललोय आणि संदीपची आता बघूया काय होतं आतमध्ये जाऊन.
<laughs>
आमचे दोन मेंबर बघा.
मी घाबरत नाही, मी कोणाला घाबरत नाही.
फुल माचाव का? स्लाइड तर लय मोठी दिसायला लागली.
आता मोबाईल घेऊन द्या राव, मोबाईल.
माझी कोणी फाटून ठेवली यांनी आता. हा घे भाऊ, घे की परत डुबकी घे की भाऊ, डुबकी. हा
You, you, you.
हे आलो तुझ्या मागे लगेच. बोल आपला सेल्फी वाला चालू करून चाललंय.
फ्रंट प्रेस, फ्रंट वाला घेऊ का?
हा आपण दोघं लावू ना भाई.
ओय, आई चल लटकायचं मध्ये कुठं तरी.
व्हिडिओ भारी.
ए, उडी टाकतो आई चव. ए, उडी टाकतो पाण्यात. जरा उडी टाकतो.
आपण दोघं ताई जाऊ, हे सगळी गायब झाल्या.
आता कसं आहे माझी माई? शावर.
हरी
चलो बाहेर बाहेर. लाईट लई पडतीये रे पण.
हो झालं भाई, चलो आता हे ट्राय करूया एकदा.
ओय पडला.
होय अरे हे नाही केलं भाऊ,
अरे आपण गेलं की ट्राय राव. नाही गेलं का? चल इथनच जाऊ वरती.
हे नाही केलं. नको.
पब्लिक मी काय म्हणतो,
आणि याच्यात व्हिडिओ बी काढता येईल भारीवाला. चल याच्यात
कशात आणणार आहो, याच्यात लय क्वालिटी व्हिडिओ येईल.
अरे इकडनं रे, आपण उलट चाललोय.
जायचं म्हणतो का खरं मध्येच?
अरे अरे पण त्याच्या पशी गेल्या ते म्हणते भाऊ
काय म्हणताय?
आपण त्याच्या उलट नाही आलो, पण इथं
अरे काय विषय नाही, चला आता जाऊ.
खूप घेऊन जायचं तू.
आता लाईट कमी केली तर अरे इथं मॅट लागते का? हे बघा आमची हरवलेली पब्लिक, हरवलेली पब्लिक येते मागणं. हे हरवलेली पब्लिक आहे आमची नाही का? ए भिकमांगी पब्लिक. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
हे काय म्हणतात, यांच्यामुळे आमचा एन्जॉय होईना.
थांब थांब थांब, तोंड दाखवू द्या.
अरे आम्ही 2 तास तुम्हाला शोधण्यात घालवलं.
हा ना.
ए चला आपण.
हे सांगा आपलं महत्व सांग.
हे ह्याच्यामध्ये.
काही 900 रुपये तिकीट काढलंय तरी पण यांना किंमत नाही आमची.
हा ना. बस, बस.
दोन बियर अजून.
हा बघा, हे बघा. हा बघा, हे बघा, कसा कालवा कालवा चालू कालवा चालू आहे, कालवा.
म्हणून म्हणून मी म्हणलं कुठं कुठं फिरायला नेत पण नाही, पण मागे लागून आला. जाऊ द्या काही ठिकाणी.
ए, गॉगल. हा बघा, गॉगल चोरते पब्लिक. हा बघा, गॉगल चोर. हा बघा, गॉगल चोरून न्यायला लागले ते आमचं. आता यांच्या नावाने कंप्लेंट देणार आहे आम्ही.
काहीच माझा श्वास अडकतोय, माझा ऑक्सिजन.
ऑक्सिजन. ही सगळे ना भोंडी पब्लिक आहे बघा. एक, दोन, तीन, सगळे भोंडे ते सगळे भोंडे.
आता आपण यांना जाऊ शकतो.
तू सांग, आपण कुठे जायचं? हा, चल मग आपण इकडे जाऊ.
ए, अरे हे कुठलं आहे हे नाही.
अरे, वर गेले ते. वर जाऊ ना, वर वर वर.
नको, नको, इथं नको, हे काय फटे कार्यक्रम आहे.
वरच जाऊ.
ओपन विषय, ओपन विषयला नको भाई. कवर जिथं असेल तिथं जाऊ. हा, इथं.
कुठं जायचं?
बघू ना आता हे कुठं आहे.
आता थांबा गाईस, गॉगल चोरतो नाही का जरा. माझं गॉगल जमा केलं, आता डायरेक्ट चोरून टाकतो. माझ्या भावाने गॉगल घातला, आता डायरेक्ट चोरतो नाही का, जोरात ओढून घेतो डायरेक्ट.
पहचान का मिळेल. आम्हाला एकदम भेटलंय, याचा चेहरा दाखवा. भिकारचोट माणूस आहे, भिकारचोट.
मला थांब, गॉगल चोरायचंय, थांबा.
साहिल भाई, व्हिडिओ आलो आम्ही.
गॉगल चोरणार आहे मी.
आम्ही फुल असला व्हिडिओ काढलाय आता मग.
थांबा गाईस, ह्याच्यात फोन टाकतो नाही का. दोन वेळा स्विमिंग टँक मध्ये पडलाय. काय आता सांगू तुम्हाला, लपडे व्हायची का काम आहेत. ह्यात फोन टाकतो, मग परत व्हिडिओ चालू करतो नाही का. तुम्हाला दाखवणार, काही विषय नाही, टेन्शन नका घेऊ. 2च मिनिटं थांबा.
तोंड बघा कशी होती आणि आता येताना तोंड बघा. सायल्या कुठे गेला रे?
त्याला पुढे घ्या, पेट्रोल नाही त्याची गाडी.
मला दिसना. तोंड दाखव रे इथं. तोंड बघा, तोंड दाखव. ह्यांची तोंड बघा कशी झालीत आणि जाताना तोंड बघा हे सगळ्यांची कशी होती. सानू, कैसा लगा वॉटर पार्क घुमके?
बहुत अच्छा लगा.
आणि हे बघा, हिने हातात चप्पल का घेतली हे जाणण्यासाठी हिचा पाय बघा. स्लाइड वरनं पडलेली ही पोरगी.
असं वाटतं येऊन आता झक मारली, नाही यायचं तर चुकी झाली.
आणि अशी का बोलती ही, जाताना लय एक्साइटेड होती, पण आता अशी का बोलतीये?
पावसाच्या टायमेला.
याचं कारण असं आहे की इथं बघू शकता, 2 तास झाले आम्ही असे ट्रॅफिकमध्ये फसलेलो आहे आणि लिटरली आम्ही इतकं दमलेलो आहे ना, इतकं दमलेलो आहे ना,
पाय आहे लंगडा वरून.
लय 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 दमलेलो आहे आम्ही. थांबा जरा, माझ्याकडनं इमर्जन्सी कॉल लागला. लय दमलेलो आहे. आणि ह्यो आमचा साहिल भाऊ.
पेट्रोल संपला.
त्याच्या गाडीचं पेट्रोल संपलेलं आहे. आता धक्का मारत जायची बारी आलेली आहे त्याच्यावर.
तिथं नसून संपल्यावर.
मग आता बघतोय, थोडेसे इथल्या पलीकडच्या गाड्या मोकळ्या झाल्यात, निघतात हळूहळू. आणि हे जे गाड्या आहेत ते 2 तास झाले थांबलेले आहेत. सगळ्यांचे चेहरे बघू शकता आई जवळ.